हॅलो स्टुडंट्स, आपण मार्केटिंग विपणनाचा पहिला टॉपिक बघत आहोत. त्यामध्ये आपण अगोदर काय बघितलं? प्रॉडक्ट, वस्तू. त्यामध्ये वस्तू म्हणजे काय, वस्तूच्या व्याख्या काय, वस्तूची गुणवत्ता म्हणजे काय, वस्तूचं प्रारूप म्हणजे काय, त्यानंतर वस्तूची वैशिष्ट्ये कोणती कोणती आहेत हे आपण पाहिले. ओके, त्यानंतर आपण दुसरा पॉईंट त्यामधला बघत आहोत, प्राइस म्हणजेच किंमत. सो किमतीचा अर्थ काय, किमतीच्या व्याख्या काय आहेत, त्यानंतर किंमत, किमतीचं महत्त्व काय आहे आपण पाहिले. आत्ता आपल्याला पॉईंट जो बघायचा तो म्हणजे किमतीवर परिणाम करणारे घटक. कंपल्सरी तुम्ही लेक्चर ऐकत असताना क-, कमेंट सेक्शनमध्ये तुमचं नाव मेन्शन करत चला तुमच्या प्रेझेंटीसाठी. ओके, सो आपण हे बघत आहोत मराठी मीडियमचं मार्केटिंग. त्यामध्ये आजचा पॉईंट आहे आपला किमतीवर परिणाम करणारे घटक. या अगोदर बघितलेला पॉईंट आहे किमतीचा अर्थ, व्याख्या आणि किमतीचं महत्त्व. ओके, तर बघूयात किमतीवर परिणाम करणारे घटक कोणते कोणते आहेत. सो किमतीवर परिणाम करणारे घटक तुम्हाला दोन, दोन प्रकारामध्ये दिलेत. पहिला म्हणजे अ आहे अंतर्भूत घटक आणि ब आहे बाह्य घटक किंवा बहिर्गत घटक. ओके, सो आजच्या लेक्चरमध्ये आपण अंतर्गत घटक बघूयात. सो अंतर्गत घटकांमध्ये तुम्हाला काय सांगितलंय, Factors affecting on price of a product. यामध्ये वस्तूची किंमत ठरवताना अनेक घटकांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम हा वस्तूवरती किंवा वस्तूच्या किमतीवरती होत असतो. ओके, त्यामध्ये वस्तूच्या किमतीवर परिणाम करणाऱ्या घटकांचे दोन प्रकारात वर्गीकरण केले. त्यामध्ये कोणते कोणते दोन प्रकार मी आत्ताच तुम्हाला सांगितले. त्यामध्ये अंतर्गत घटक आणि बहिर्गत घटक किंवा बाह्य घटक असे दोन प्रकार आहेत. ओके, दोन प्रकारात वर्गीकरण केलं आहे. सो त्यामध्ये बघूयात आता आपण अंतर्गत घटक. अंतर्गत घटक कोणते कोणते आहेत, तर त्यामध्ये पहिला आहे उत्पादन खर्च, दुसरा आहे वस्तू जीवनचक्र, तिसरा आहे विपणन मिश्रण, चौथा आहे वस्तुभेद, त्यानंतरचं पाचवं आहे वस्तूची वैशिष्ट्ये, सहावं आहे वितरणाचे मार्ग, सातवा आहे किंमत निर्धारणाचे उद्देश, आठवा आहे व्यापारी चालीरीती संकेत, नववा आहे संघटनात्मक घटक, दहावा आहे संस्थेचे कार्यात्मक स्थान. लक्षात घ्या, तुम्हाला दहा घटक दिलेत अंतर्गत घटकांमध्ये जे की वस्तूच्या किमतीवरती परिणाम करतात. त्यामध्ये पहिला घटक आहे उत्पादन खर्च, प्रॉडक्ट, प्रॉडक्ट कॉस्ट. Then दुसरा आहे वस्तू जीवनचक्र, प्रॉडक्ट लाईफ सायकल, तिसरा आहे विपणन मिश्रण, मार्केटिंग मिक्स, वस्तुभेद, प्रॉडक्ट डिफरन्शिएशन, त्यानंतर वस्तूची वैशिष्ट्ये, त्या वस्तू वस्तूची वैशिष्ट्ये, प्रॉडक्ट फीचर्स, त्यानंतर वितरण मार्ग, डिस्ट्रीब्युशन चॅनल्स, त्यानंतर किंमत निर्धारणाचे उद्देश, ऑब्जेक्टिव्ह ऑफ प्राइसिंग, त्यानंतर व्यापारी चालीरीती, त्यानंतर संघटनात्मक घटक आणि then last संस्थेचे कार्यात्मक कार्यात्मक स्थान. ओके, आपण एक एक बघूयात आता. उत्पादन खर्च. उत्पादन खर्चामध्ये काय सांगितले तुम्हाला? प्रॉडक्ट कॉस्ट, प्रॉडक्ट कॉस्टमध्ये तुम्हाला सांगितलंय वस्तूच्या किमतीवर परिणाम करणारा मूळ घटक म्हणजे त्या वस्तूचा उत्पादन खर्च होय. लक्षात ठेवा, एम सी क्यूसाठी तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, वस्तूच्या किमतीवर परिणाम करणारा मूळ घटक कोणता, तर आन्सर असेल उत्पादन खर्च. ओके, एकोणीसशे पन्नास पूर्वी केवळ उत्पादन खर्च विचारात घेऊन वस्तूची किंमत ठरवण्या ठरवल्यात ठरविण्यात येत होती, परंतु एकोणीसशे पन्नासच्या काळानंतर विपणन क्रियांचे स्वरूप पूर्णतः बदलले. लक्षात घ्या, एकोणीसशे पन पन्नासच्या अगोदर, एकोणीसशे पन्नासचा जो काळ होता त्याच्या अगोदर उत्पादन खर्च विचारात घेऊन वस्तूची किंमत ठरवली जात होती. ओके, परंतु एकोणीसशे पन्नासच्या नंतर एकोणीसशे पन्नासच्या कालखंडामध्ये विपणन क्रियांचे म्हणजे मार्केटिंगमध्ये संपूर्णतः ज्या क्रिया असतात त्या क्रियांचे बदल झाले, त्या क्रिया बदलल्या गेल्या. त्यामुळे वस्तूच्या किमतीवर उत्पादन खर्चाशिवाय विभिन्न घटकाचे प्रमाण हे तितकेच महत्त्वाचे महत्त्वाचे बनले. ओके, वस्तूच्या किमतीवर उत्पादन खर्चाशिवाय विभिन्न घटकाचे परिणाम हे तेवढेच महत्त्वाचे बनले. अर्थात उत्पादन खर्च हा प्रमुख घटक आहे. वस्तूच्या उत्पादनाचा संपूर्ण खर्च भरून निघेल इतकी वस्तूची किंमत ठेवणे आवश्यक आहे. कारण उत्पादन खर्च जर भरून निघाला नाही तर आपण टोटल हा आपला व्यवसाय लॉसमध्ये असणार आहे, आपण प्रॉफिटमध्ये नसणार आहे. जो आपला उत्पादनासाठी झालेला खर्च आहे तो वस्तूच्या किमतीमधून वसूल झालाच पाहिजे. ओके, त्यामध्ये स्थिर खर्च येऊ शकतो. मग स्थिर खर्चामध्ये कोणते कोणते खर्च येतात, जे की स्थिर असतात, म्हणजे ते बदलत नाही, एकदाच ते आपल्यासाठी, त्याच्यासाठी आपल्याला एकदाच खर्च करावा लागत असतो. मग ते खर्च कुठले कुठले येतात, जसे की व्यवसायासाठी लागणारी इमारत असेल, व्यवसायासाठी लागणारी यंत्रसामग्री असेल, जमीन असेल, हे खर्च स्थिर खर्च असतात. ओके, ज्याच्यासाठी आपण एकदाच एक आपला खर्च करत असतो व त्याबरोबर त्याबरोबर येणारा बदलता खर्च. आता बदलत्या खर्चामध्ये कोणते कोणते खर्च येतात, तर त्यामध्ये येईल कच्चा माल, मजुरी, वेतन आणि भाडे, जे की बदलणारे खर्च असतात. ओके, काळानुसार ते चेंजेस होत असतात त्याच्यामध्ये.
त्यामध्ये स्थिर खर्च त्याचबरोबर बदलता खर्च, ओके, मिळून उत्पादन खर्च हा विचारात घेतला जात असतो. त्यामुळे जे काही उत्पादन खर्च आपला झालेला आहे तो उत्पादन खर्च वस्तूच्या किमतीमधून आपल्याला वसूल करायचा असतो. मग त्यामध्ये कोणते कोणते खर्च येऊ शकतात? त्यामध्ये स्थिर खर्च येऊ शकतो, बदलता खर्च येऊ शकतो. मग स्थिर खर्चामध्ये कोणते खर्च येतात? तर त्यामध्ये यंत्रसामग्री असेल, जमीन असेल, इमारत असेल आणि बदलत्या खर्चामध्ये कच्चा माल असेल, मजुरी असेल, वेतन असेल, भाडं असेल, ट्रान्सपोर्ट असेल, डिस्ट्रीब्युशन असेल. ओके, हे सगळे खर्च बदलत्या खर्चामध्ये येतात. हे सर्व खर्च आपल्याला भरून काढायचे असतात किमतीमधून. त्यामुळे उत्पादन खर्च हा किमतीवर परिणाम करणारा घटक आहे. ओके, त्यानंतरचा दुसरा खर्च तुम्हाला सांगितलाय तो म्हणजे वस्तू जीवनचक्र, प्रॉडक्ट लाईफ सायकल. यामध्ये वस्तूच्या जीवनचक्रामधील अवस्था लक्षात घेऊन वस्तूची किंमत ठरवण्यात येत असते. लक्षात घ्या, वस्तूच्या जीवनचक्रामधील अवस्था कोणत्या कोणत्या आहेत त्या विचारात घेऊन वस्तूची किंमत ही ठरवली जात असते. वस्तू प्रवेशाच्या पहिल्या अवस्थेमध्ये वस्तू प्रवेशाच्या पहिल्या अवस्थेमध्ये वस्तूची किंमत तुलनेने कमी ठेवा ठेवली जात असते. वस्तू प्रवेशाच्या पहिल्या अवस्थेत वस्तूची किंमत ही त्याच्या तुलनेने कमी ठेवली जात असते. विक्री वाढ अवस्थेत वस्तूची किंमत थोडी वाढवण्यात येते. विक्री वाढ अवस्थेमध्ये वस्तूची किंमत ही थोडीशी वाढवण्यात येत असते. वस्तूचे स्थान मजबूत झाल्यास व ग्राहकाचा आधारतळ व्यापक बनल्यास किंमत थोडी वाढवण्यात येऊ शकते. लक्षात घ्या, वस्तूचं स्थान हे मजबूत ज्या वेळेला होतं त्याचबरोबर ग्राहकाचा आधार हा व्यापक ज्या वेळेला होतो त्यावेळेला किंमत ही किंमत ही थोडी वाढवण्यात येते. ओके, जीवनचक्राच्या चौथ्या अवस्थेत तर किंमत कमी करण्याचा निर्णय हा घ्यावा लागत असतो. जीवनचक्राच्या चौथ्या अवस्थेत किंमत कमी करण्याचा निर्णय घ्यावा लागत असतो. म्हणजेच वस्तूच्या जीवनचक्रातील अवस्थांनुसार किंमत ही ठरवावी लागत असते. प्रत्येक वस्तूच्या जीवन अवस्थेमध्ये किंमत ही सारखी असू शकत नाही. काही ठिकाणी कमी होते, काही ठिकाणी जास्त करावी लागत असते. वस्तू जीवनचक्र हे त्यातील अवस्था वस्तूच्या किमतीवर परिणाम करत असतात. लक्षात घ्या, वस्तूंच्या जीवनचक्रातील ज्या अवस्था असतील त्या अवस्थांनुसार वस्तूची किंमत ही कमी जास्त होत असते. म्हणून वस्तू जीवनचक्र हे त्यातील असणाऱ्या अवस्था वस्तूंच्या किमतीवरती परिणाम ह्या करत असतात. ओके, तिसरं घटक आहे तिसरा घटक आहे वस किमतीवर परिणाम करणारा, तो म्हणजे विपणन मिश्रण, मार्केटिंग मिक्स. यामध्ये विपणनामध्ये म्हणजेच मार्केटिंगमध्ये लक्षात ठेवा, विपणन म्हणजेच मार्केटिंग, विपणनामध्ये म्हणजेच मार्केटिंगमध्ये वस्तू, किंमत, वितरण व विक्री वाढ या चार घटकांचे योग्य सुसूत्रीकरण म्हणजेच मिश्रण हे करावे लागत असते. लक्षात ठेवा, विपणनामध्ये वस्तू, किंमत आणि वितरण म्हणजेच डिस्ट्रीब्युशन, वस्तू, किंमत आणि वितरण या व चा विक्री वाढ या चार घटकांचे मिश्रण करावे लागत असते. विपणन मिश्रणामध्ये कोणत्या चार घटकांचं मिश्रण केलं जात असतं हे तुम्हाला एम सी क्यूला विचारलं जाईल. ह्यामध्ये तुमचा आन्सर असेल वस्तू, किंमत, वितरण आणि विक्री वाढ. ओके, हे विपणन मिश्रण जितके चांगले जमेल तितकी वस्तूची विक्री ही वाढत असते. लक्षात घ्या, विपणन मिश्रण जितकं चांगलं जमल तितक्या प्रमाणात वस्तूची किंमत ही वाढत असते. त्यामुळे हे मिश्रण करताना प्रत्येक घटकाबाबत आवश्यक ते समायोजन करावे लागत असते. त्यामुळे हे घटक मिश्र करत असताना आवश्यक ते असणारे सर्व घटक त्यांच्याशी ॲडजस्टमेंट ही करावी लागत असते. वस्तूची किंमत ठरवत असताना इतर घटकाच्या दृष्टीने काही तडजोडी अथवा समायोजन करणे महत्त्वाचे असते. वस्तूची किंमत ठरवत असताना वस्तूची किंमत ठरवत असताना इतर घटकांच्या दृष्टीने काही तडजोडी अथवा समायोजन करणे महत्त्वाचे असते. लक्षात घ्या, वस्तूची किंमत ठरवत असताना इतर घटकाच्या दृष्टीने काही तडजोडी अथवा समायोजन करणे अतिशय महत्त्वाचे असते. दुसऱ्या भाषेत विपणन मिश्रणानुसार वस्तूची किंमत ही ठरवण्यात येत असते. ओके, विपणन मिश्रणानुसार वस्तूची किंमत ठरवली जात असते, त्यामुळे विपणन मिश्रण हा घटक वस्तूच्या किमतीवरती परिणाम करत असतो. ओके, त्यामध्ये चौथा आहे वस्तुभेद. काय सांगितलंय वस्तुभेद? आता वस्तुभेद हा वस्तूच्या किमतीवरती परिणाम कशा पद्धतीने करतो? यामध्ये काय येईल? प्रॉडक्ट डिफरन्शिएशन. यामध्ये काय सांगितलंय तुम्हाला? स्पर्धेवर मात करण्यासाठी व ग्राहकाचा आधारतळ व्यापक करण्यासाठी. ओके, स्पर्धेवर मात करण्यासाठी ग्राहकांचा आधार हा व्यापक करण्यासाठी वस्तुभेद धोरण अनुसरले जाते. इंडिका कारचे चार मॉडेल्स बाजारात आणले असून तर प्रत्येक मॉडेलची किंमत ही वेगवेगळी आहे. ओके, लक्षात घ्या, इंडिका कारचे चार मॉडेल बाजारात आणले असून त्याची प्रत्येकाची किंमत ही वेगवेगळी आहे. कोलगेट टूथपेस्ट असेल, एक्झाम्पल तुम्हाला दिले तिथं कोलगेट टूथपेस्ट, विविध टूथपेस्ट बाजारात आहेत व त्यांच्या किमती वेगवेगळ्या आहेत. कोलगेट हा एक ब्रँड आहे, परंतु त्याच्या ज्या टूथपेस्ट आहेत त्या वेगळ्या वेगळ्या आहेत, त्याची प्राईस वेगळी वेगळी आहे. ओके, अशा वस्तू भेद केल्यास वस्तूच्या किमती ह्या वेगवेगळ्या ठरवणे आवश्यक असते. आपण एकच वस्तू ठरवू शकत नाही. आता पार्ले बिस्किट, पार्ले हा ब्रँड आहे, परंतु पार्लेवाल्यांचे कितीतरी बिस्किट वेगवेगळे आहेत ते जे की मार्केटमध्ये आहेत आणि त्याची प्राईसही वेगळी वेगळी आहे, त्याची क्वालिटी क्वांटिटीनुसार. ओके, हा वस्तूमध्ये असणारा भेद करणं अतिशय आवश्यक आहे आणि वस्तूमध्ये जर भेद होत असेल तर त्याच्या वेगवेगळ्या किमती असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आधुनिक विपणनामध्ये वस्तूच्या किमती वाढवण्यासाठी हा वस्तुभेद धोरणाचा चांगलाच वापर केला जातो. लक्षात घ्या, म्हणून वस्तुभेद हा किमतीवर परिणाम करणारा घटक मानला जातो. त्याच्यानंतर वस्तूची वैशिष्ट्ये, त्याच्यानंतर काय प्रॉडक्ट्स फीचर्स. तर वस्तूची वैशिष्ट्ये कशा पद्धतीने किमतीवर परिणाम करतात हे आपण बघूयात. ओके, यामध्ये वस्तूची काही खास वैशिष्ट्ये असतात. वस्तूची काही खास वैशिष्ट्ये असतात. ही वैशिष्ट्ये वस्तूमध्ये अंतर्भूत करण्यासाठी ही वैशिष्ट्ये वस्तूमध्ये अंतर्भूत करण्यासाठी उत्पादन संस्थेला काही जादा उत्पादन खर्च आलेला असतो. लक्षात घ्या, वस्तूची काही खास वैशिष्ट्ये असतात. वस्तूची काही खास वैशिष्ट्ये असतात. ही वैशिष्ट्ये वस्तूमध्ये अंतर्भूत करण्यासाठी उत्पादन संस्थेला काही जादा खर्च आलेला असतो. त्या दृष्टीनं वस्तूची किंमत ठरवताना त्या दृष्टीनं वस्तूची किंमत ठरवताना या वैशिष्ट्यांचा त्यासाठी आलेला उत्पादन खर्चाचा विचार करावा लागतो. लक्षात घ्या, वस्तूची वैशिष्ट्ये ठरवत असताना त्या वस्तूसाठी आलेला उत्पादन खर्च विचारात घ्यावा लागत असतो. वस्तूच्या किमतीचे समर्थन करताना वस्तूच्या किमतीचे समर्थन करताना या वैशिष्ट्यांचा आधार घेता येतो. त्याचबरोबर स्पर्धात्मक बाजारपेठेमध्ये एका स्पर्धक वस्तूची किंमत स्पर्धात्मक बाजारपेठेमध्ये एका स्पर्धक वस्तूची किंमत व तिची वैशिष्ट्ये यांची दुसऱ्या स्पर्धक वस्तूची किंमत व तिची वैशिष्ट्ये याच्याशी तुलना केली जात असते. नीट व्यवस्थित ऐका काय सांगितलं इथं. स्पर्धात्मक बाजारपेठेमध्ये एका स्पर्धक वस्तूची किंमत आणि तिची वैशिष्ट्ये, त्याचबरोबर दुसऱ्या स्पर्धक वैस वस्तूची किंमत आणि हिची वैशिष्ट्ये याची तुलना करणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि त्या दृष्टीने हा घटक वस्तूची किंमत ठरवताना विचारात घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणूनच वस्तूची वैशिष्ट्ये हा घटक वस्तूच्या किमतीवरती परिणाम करत असतो. ओके, त्यानंतरचा सहावा घटक आहे वितरणाचे मार्ग. काय सांगितलं वितरणाच्या मार्गामध्ये? वितरणाच्या मार्गामध्ये तुम्हाला सांगितलंय बाजारपेठेमध्ये बाजारपेठेत वस्तूचे वितरण बाजारपेठेत वस्तूचे वितरण करण्यासाठी वेगवेगळे मार्ग उपलब्ध असून बाजारपेठेमध्ये वस्तूचे वितरण करण्यासाठी वेगवेगळे मार्ग हे अवलंब उपलब्ध असून योग्य अशा मार्गाचा अवलंब केला जातो. ओके, बाजारपेठेमध्ये वस्तूचे वितरण करण्यासाठी वेगवेगळे मार्ग उपलब्ध असून त्यापैकी योग्य अशा मार्गाचा अवलंब केला जातो. हा वितरण मार्ग जितका मोठा असेल तितका खर्च हा जास्त असतो. लक्षात घ्या, वितरण मार्ग जितका मोठा असेल तितका खर्च हा जास्त असतो. तुम्हाला वेगवेगळे वितरण मार्ग सांगितलेले आहेत, ते काही पुढच्या टॉपिकमध्ये असतील, ते आपण त्यावेळेला डिटेल्स बघूया. ओके, वितरण मार्ग जितका मोठा तितका खर्च जास्त प्रमाणात. या उलट वितरण मार्ग जितका लहान तितका खर्च हा कमी प्रमाणात असतो. त्यामुळं वितरण मार्ग हा एक घटक वस्तूच्या किमतीवर परिणाम करत असतो. वस्तूची किंमत ठरवत असताना वितरण मार्गाला किती प्रमाणात खर्च द्यावा लागणार आहे याचा विचार करून वस्तूची किंमत ही ठरवली जाते. म्हणून वितरण मार्ग एक हा असा घटक आहे की जो किमतीचा परिणाम करत असतोच. त्यानंतरचा सातवा घटक आहे किंमत निर्धारणाचे उद्देश. हे एक महत्त्वाचं आहे. ओके, काय सांगितलं यामध्ये? वस्तूच्या किंमत नार-, किंमत निर्धारणाचे भिन्न भिन्न उद्देश असतात. वस्तूच्या किंमत निर्धारणाचे वेगवेगळे उद्देश हे असतात. त्यामध्ये ग्राहक टिकवणे, वस्तूचे अस्तित्व टिकवणे, ग्राहक टिकवणे, वस्तूचे अस्तित्व टिकवणे, स्पर्धेवर मात करणे, संस्थेची प्रतिमा सांभाळणे, नफ्यामध्ये सातत्य राखणे इत्यादी भिन्न भिन्न उद्देश हे असतात. तर लक्षात घ्या, किंमत निर्धारणाचे उद्देश हे वेगवेगळे असू शकतात. मग त्यामध्ये काय काय असू शकतं? तर त्यामध्ये ग्राहक टिकवायचा, व वस्तूचं अस्तित्व टिकवायचं, स्पर्धेवर मा-, स्पर्धेवर मात करायची, संस्थेची प्रतिमा सांभाळायची, नफ्यामध्ये सातत्य राखायचं, अशा प्रकारचे वेगवेगळे उद्देश हे असू शकतात. ओके, जेव्हा जो उद्देश असेल त्या अनुषंगाने वस्तूची किंमत ठरवणे आवश्यक असते. त्यावेळेला जो उद्देश असेल त्या उद्देशानुसार वस्तूची किंमत ठरवणं अतिशय महत्त्वाचं असतं. वस्तूचे, वस्तूचे अस्तित्व टिकवण्यासाठी या उद्देशाने किंमत ठरवावी लागत असल्यास वेगळा विचार करावा लागत असतो. वस्तूचं अस्तित्व टिकून राहावं यासाठी जर किंमत ठरवायची असेल तर त्यावेळेला वेगळा विचार करायचा असतो. या उलट नफ्यामध्ये आपल्याला सातत्य राखून ठेवायचे हा उद्देश जर असेल समोर तर त्यासाठी किंमत ठरवताना वेगळा विचार करावा लागत असतो. म्हणजे जे उद्देश असेल त्या उद्देशानुसार विचार करून किंमत ही ठरवावी लागत असते. ओके, वस्तूची किंमत ठरवताना किंमत निर्धारणाचा उद्देश हा विचारात घेणे अतिशय आवश्यक असतं. इथं लक्षात ठेवा की जो ज्या पद्धतीने उद्देश असेल त्या उद्देशानुसार किंमत ठरवली जात असते. त्यामुळे किंमत निर्धारणाचे उद्देश हे अतिशय महत्त्वाचा घटक आहे की जो किमतीवरती परिणाम करत असतो. समजलं? अतिशय सोप्या भाषेत तुम्हाला सांगितले किमतीवर परिणाम करण्याचे करणारे घटक. त्यानंतर व्यापारी चालीरीती आणि संकेत. यामध्ये काय सांगितलंय? वस्तूचे विपणन करताना काही व्यापारी वस्तूचे विपणन करत असताना काही व्यापारी संकेत किंवा चालीरीती अथवा परंपरा ह्या पाळाव्या लागत असतात. वस्तूचं मार्केटिंग करत असताना, वस्तू विपणन करत असताना काही ज्या जुन्या चालीरीती असतील, परंपरा असतील या पाळाव्या लागत असतात. त्या चालीरीती परंपरा पाळण्यासाठी खर्च येत असतो. बघा लक्षात घ्या, त्या चालीरीती परंपरा पाळण्यासाठी येणारा खर्च हा मोठ्या प्रमाणात असतो. उदाहरणार्थ घरपोच सेवा असेल, वरच, वस्तूची बांधणी जी असेल ती खर्चिक असेल, वस्तू बसवून देण्याची सोय असेल इत्यादी प्रकारचे खर्च यामध्ये येऊ शकतात. ओके, तेव्हा त्या वस्तूची किंमत ठरवताना या व्यापारी चालीरीतींचा विचार करावा लागत असतो. जर व्यापारी चालीरीती कोणत्या कोणत्या येतात, घरपोच सेवा देणे, वस्तूची खर्च खर्चिक बांधणी असते, त्यानंतर वस्तू बसवून देण्याची सोय असेल, यामध्ये जर जास्त प्रमाणात खर्च येत असेल तर तो खर्च भरून कसा निघणार? तो खर्च भरून काढावा लागणार आपल्याला वस्तूच्या किमतीमधून. म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करावा लागत असतो वस्तूची किंमत ठरवत असताना. म्हणूनच व्यापारी चालीरीती आणि संकेत हा असा घटक आहे की जो किमतीवर परिणाम मोठ्या प्रमाणात करत असतो. ओके, सगळेच घटक असे आहेत की ते किमतीवर मोठ्या प्रमाणात परिणाम करतात. त्यामुळे एक एक घटक हा समजून घ्या, जेणेकरून की तुम्हाला ती कन्सेप्ट समजली पाहिजे की तो घटक कशा पद्धतीनं वस्तूच्या किमतीवरती परिणाम करतो. ओके, त्यानंतरचा नववा घटक आहे संघटनात्मक घटक. यामध्ये काय सांगितलंय, वस्तूची किंमत ठरवणे हे व्यवस्थापकीय कार्य आहे. वस्तूची किंमत ठरवणे हे कसलं कार्य आहे, तर हे व्यवस्थापकीय कार्य आहे. हे तुम्हाला एम सी क्यूला विचारलं जाऊ शकतं. ओके, वस्तूची किंमत ठरवणे हे एक व्यवस्थापकीय कार्य आहे. त्यामध्ये किंमत निर्धारणाची प्रक्रिया हे धोरण ठरवणे, काय येतं त्यामध्ये किंमत निर्धारणाची प्रक्रिया हे धोरण ठरविणे व प्रत्यक्ष किंमत ठरविणे असे दोन पातळ्यांवरती केली जाते. लक्षात घ्या, वस्तूचं किम वस्तूची किंमत ठरवणं हे व्यवस्थापकीय कार्य आहे. त्यामध्ये किंमत निर्धारणाची प्रक्रिया ही धोरण ठरवणे व प्रत्यक्ष किंमत ठरवणे अशा दोन पातळ्यांवर केली जाते. उत्पादन व विपणन विभागातील तज्ज्ञांची मदत घेतली जाते. उत्पादन व विपणन तज्ज्ञांची मदत घेतली जाते. कशासाठी मदत घेतली जाते? ज्या वेळेला किंमत निर्धारणाची प्रक्रिया ही ठरवायची आहे, म्हणजेच प्रत्यक्ष वस्तूची किंमत ठरवायची असते, त्यावेळेला उत्पादन व विपणन विभागातील तज्ज्ञांची मदत घेतली जाते. ओके, किंमत ठरविताना या संघटनात्मक प्रक्रियेचा विचार हा केला जात असतो. त्यामुळं संघटनात्मक घटक हे वस्तूच्या किमतीवरती परिणाम करतात. संघटनात्मक घटकामध्ये काय सांगितलंय, वस्तूची किंमत ठरवणं हे व्यवस्थापकीय कार्य आहे. त्यामध्ये किंमत निर्धारणाची प्रक्रिया, धोरण ठरवणे हे प्रत्यक्ष किंमत ठरवणे अशा दोन पातळींवरती याचा विचार केला जातो. उत्पादन व विपणन विभागातील तज्ज्ञांची मदत इथे घेतली जात असते आणि त्याचबरोबर किंमत ठरवताना या संघटनात्मक प्रक्रिया संघटनात्मक प्रक्रियांचा विचारही इथं केला जात असतो. त्यानंतरचं शेवटचं आणि दहावं कार्य दहावा घटक आहे जो की वस्तूच्या किमतीवरती परिणाम करतो, तो म्हणजे संस्थेचे कार्यात्मक स्थान. आता संस्था जी असणार आहे व्यावसायिक, त्याचं कार्यात्मक स्थान काय असणार आहे, कार्यात्मक स्थान काय असणार आहे. संस्थेचे उत्पादन व विपणन क्षेत्रामध्ये स्थान भक्कम असल्यास, संस्थेचे उत्पादन व विपणन क्षेत्रामध्ये स्थान भक्कम असल्यास त्याचा किमतीवर प्रभाव पडत असतो. लक्षात घ्या, संस्थेचे उत्पादन व विपणन क्षेत्रामध्ये स्थान भक्कम असल्यास त्याचा किमतीवर प्र प्रभाव पडत असतो. अशा वेळी वस्तूची किंमत योग्य व किफायतशीर असण्यावर भर असतो. अशा वेळी वस्तूची किंमत योग्य आणि किफायतशीर असण्यावरती भर असतो. या उलट संस्थेचे स्थान नवीन असल्यास किंमत अधिक स्पर्धात्मक करावी लागते. लक्षात घ्या, या वेळेला संस्थेचे स्थान हे नवीन जर असेल तर या वेळेला किंमत अधिक स्पर्धात्मक आकार आकारावी लागत असते. यामध्ये काय सांगितले, संस्थेचे उत्पादन व विपणन क्षेत्रामध्ये स्थान भक्कम असल्यास त्याचा किमतीवर प्रभाव पडतो. संस्थेचे उत्पादन व वितरण संस्थेचे उत्पादन व विपणन क्षेत्रामध्ये स्थान भक्कम असल्यास त्याचा किमतीवर प्रभाव पडतो. अशा वेळी वस्तूची किंमत योग्य व किफायतशीर असण्यावर भर असतो. अशा वेळी वस्तूची किंमत ही योग्य व किफायतशीर असण्यावर भर पडतो. या उलट संस्थेचे स्थान नवीन असल्यास किंमत अधिक स्पर्धात्मक आकारावी लागत असते. संस्थेचे स्थान हे जर नवीन असेल तर स्पर्धात्मक किंमत ही जास्त आकारावी लागत असते. म्हणून संस्थेचे कार्यात्मक स्थान कसे आहे हा एक घटक किमतीवर वस्तूचा परिणाम करत असतो. काय बघितलं आपण? वस्तूच्या किमतीवर परिणाम करणारे अंतर्गत घटक बघितले. यामध्ये किती घटक आहेत? तर दहा घटक आहेत. कोणते कोणते आहेत? सो पहिला आहे उत्पादन खर्च, त्यानंतर वस्तू जीवनचक्र, त्यानंतर विपणन मिश्रण, त्याच्यानंतर वस्तू भेद, त्याच्यानंतर वस्तूची वैशिष्ट्ये, त्याच्यानंतर वितरणाचे मार्ग, नंतर किंमत निर्धारणाचे उद्देश, त्याच्यानंतर व्यापारी चालीरीती संकेत, त्याच्यानंतर संघटनात्मक घटक आणि शेवटचा आहे संस्थेचे घटक, संस्थेचे कार्यात्मक स्थान. आता नेक्स्ट लेक्चरला आपण बघूयात वस्तूच्या किमतीवर परिणाम करणारे बहिर्गत घटक. ओके, लक्षात घ्या, वस्तूच्या किमतीवरती परिणाम करणारे अंतर्गत घटक झाले. आता आपल्याला बघायचे वस्तूच्या किमतीवर परिणाम करणारे बहिर्गत घटक. ओके, कमेंट सेक्शनमध्ये कंपल्सरी नाव मेन्शन करा तुमचं. Thank you.